नमस्कार, सीतांजली किचनमध्ये सर्वांचं मनापासून स्वागत आहे. हे मसूर आहे अख्खा, याला मी 2 तास भिजवून घेतलं आहे. आज आहे ना मस्त असा मसूर पुलावा करणार आहे साध्या आणि सोप्या पद्धतीने. हे तांदूळ घेतलेत, कोलमचे आहेत. आता हे निवडून घेतलेले आहेत. याला मी 2 पाण्याने स्वच्छ धुवून एक अर्धा तास आपण भिजत ठेवणार आहोत. तांदूळ धुवून झालेले आहेत. आता आपण इकडे कांदा घेतला आहे मोठा उभा चिरून, एक टॅमॅटो घेतला आहे उभा चिरून, पातळ घ्यायचा चिरून. आणि इथे मी जिरं आहे, तेजपत्ता, दालचिनीचा तुकडा, 2 काळा मिरी, 2 लवंग आणि कोथिंबीर. आता गॅस चालू केला आहे. आपण आता हा कुकरमध्ये बनवणार आहे, म्हणजे पटकन बनतो आणि छान बनतो. 2 पळी तेल ओतून घेते. तेल थोडंसं गरम झालं का आपण काय करायचे, खडे मसाले आहेत, जिरं आणि ते तेजपत्ता ते टाकायचे. खूप जास्त कडक तेल करायचं नाही, नाहीतर मग जळून जातात आणि कडवट लागतात. आता लगेचच आपण यामध्ये कांदा टाकून घेऊ आणि कांदा पण छान परतून घ्यायचा आहे. मैत्रिणींनो, पहिल्यांदाच माझी रेसिपी पाहत असाल किंवा चॅनलला पहिल्यांदा भेट दिली असेल तर नक्की सबस्क्राईब करा आणि बाजूची बेलसुद्धा प्रेस करा, त्यामुळे माझे जे नवीन व्हिडिओ आहेत ते तुम्हाला पहिले पाहायला भेटतील. आपण बघा कांदा छान परतून घेतला आहे. त्यानंतर त्यामध्ये लगेच मी एक बटाटा टाकला आहे. रात्रीच्या जेवणामध्ये असं झटपट आणि गरमागरम खायला खूप मजा येते. हा मसूर पुलावा खरंच खूप छान लागतो खायला. आता त्याचबरोबर आपण एक टॅमॅटो टाकून घेतला आहे आणि थोडंसं मीठ टाकलं आहे. आता हे पण आपण चांगलं परतून घेऊया. अद्रक लसणची पेस्ट एक अर्धा चम्मच घेतले, त्यात 2 मिरच्या पण वाटलेल्या आहेत. आता हे सर्व एकजीव करून घ्यायचं. बघा छान असं हे परतून झालेलं आहे, पाहू शकता. आता यामध्ये आपण हिंग टाकून घेतले थोडीशी आणि एक अर्धा चमच्यापेक्षा मिरची पावडर, थोडीशी हळद आणि यामध्ये आपण टाकणार आहोत घरगुती काळा मसाला. ह्या मसाल्यामुळे ह्या पुलाव्याला किंवा ह्या मसाला भातला खूप छान चव येते, मस्त लागतं. कुठलाही मसाला नाही टाकला तरी पण चालेल. आणि तुमच्याकडे जर काळा मसाला नसेल तर तुम्ही इथे चिकन मसाला टाकला तरी चालेल. तर खूप छान हा काळ्या मसाल्याची चव असते. आता बघा आपण हे मसाले छान परतून घेतलेत. त्यामध्ये आपण भिजवलेला जो मसूर आहे हा टाकून घ्यायचा आहे. मसूर मी 2-3 पाण्याने स्वच्छ धुवून घेतलेला आहे. आता मसूर आहे ना आपण एकदा सगळं छान मिक्स करून घ्यायचं आहे आणि 1-2 मिनटासाठी आपण ह्याच्यावरती झाकण ठेवूया.
एक 2 मिनिटांनी आपण आता हे झाकण मी काढून घेते. बघा छान झालेलं आहे, मसाले छान परतून झालेत. आता त्यामध्ये आपण हे तांदूळ आहेत हे टाकून घ्यायचे. तर आपण हे घरातले तांदूळ आहेत, कोलमचे आहेत. आता यामध्ये आपण पाणी टाकून घेऊया. आता तुम्हाला अगदी सुटसुटीत भात पाहिजे असेल तर पाणी थोडंसं कमी टाका आणि मला थोडासा म्हणजे थोडासा थोडा लसलसीत पाहिजे, एकदम सुटसुटीत नको आहे. आणि आता यामध्ये आपण कोथिंबीर मीठ टाकून घेतले. तर मी थोडंसं पाणी जास्त टाकलेलं आहे, टाकणार आहे. आता आपण झाकण लावून घेऊया आणि 2 सिट्या घ्यायच्या. तर मी थोडंसं पाणी जास्त टाकलं आहे कारण आमच्या इथे सुटसुटीत नाही खात म्हणून. आता आपण 2 सिट्या करून घेऊया. तोपर्यंत मी थोडं गॅस पण साफ करून घेते. तर इथे आपल्या दोन सिट्या झालेल्या आहेत. आता आपण गॅस बंद करायचं आणि कुकर थंड होईपर्यंत वाट बघायची. तर बघा कुकर खोलून घेतलं आहे मी आणि एकदम मस्त असा झालेला आहे. बघा पाहू शकता, असाच गरमागरम खायचा, वा खूप छान लागतो, अप्रतिम चव आहे. चला तर आता लगेच ताट करते, मला पण भूक लागलेली आहे. इथे मी कांदा घेतला आहे, पापड. आम्हाला म्हणजे दही सलाड वगैरे नसलं तरी चालतं, पण कांदा पाहिजे. आणि इथे मी लोणचं आहे, तर हे लोणचं आपण घरीच बनवलेलं आहे आणि लोणच्याचा व्हिडिओ माझा आहे, नक्की बघा. खूप छान लोणचं पण झालेलं आहे. तर या जेवायला सर्वांनी, आणि रेसिपी आवडली असेल तर लाईक करा. चला परत भेटूया आपण अशाच एका नवीन रेसिपीसोबत.